अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील कडीत गावातील एक 7 वर्ष वय असलेल्या मुलाला आपल्या माणुसकीची गरज आहे. आधीच वडिलांचं छत्र हरवलं आहे. आई आणि आजी काबाड कष्ट करून आयुष्याचा गाडा ओढत आहेत. चुलते आधीच अपघातात अपंग झाले आहेत. कसलाही आधार नाही. मुलाच्या दोन्ही किडनी खराब आहेत. कृपया आपल्या मदतीची गरज आहे. 1 रुपयापासून आपण कितीही मदत करू शकता. एक जीव वाचवायचा आहे. अजून त्याने नीट जगही बघितलं नाही. कृपया मदत करा. राहुरी तालुक्यातील मांजरी व पानेगावचे गावचे ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध असलेले चंद्रगिरी महाराजांचा यात्रा उत्सव आजपासून चैत्र पौर्णिमेला सुरू होतो. सलग 3 दिवस यात्रा उत्सव असतो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पहाटे गोदावरी नदीतून आणलेल्या गंगाजल कावडीनं नवयुवक जलाभिषेक करतात. जलाभिषेक पहिला मान गावातील तेली समाजाला असून आंबील आरतीचा मान पानेगावचे जंगले यांना आहे. पूर्वीची आख्यायिका अशी आहे की मुळा नदीच्या काठावर चंद्रगिरी महाराज भक्ताच्या स्वप्नात जाऊन बोलले की मी नदीच्या काठावर आहे, मला मामा भाच्यांची बैलजोडीत मला इथून घेऊन जा. चैत्र पौर्णिमेला चंद्रगिरी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा मांजरी या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर दरवर्षी चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येत असतो. यात्रेच्या दिवशी या ठिकाणी जिल्ह्यातून अनेक ठिकाणाहून नवसपूर्तीसाठी भाविक भक्तांची गर्दी करतात. नवसपूर्तीसाठी येथे गुळाची शिरणी वाटप केली जाते. यात्रेच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी रथावरून मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीच्या वेळेस पानेगाव मांजरी या दोन्ही गावच्या बाजूनं मुळा नदी तटावर फटाक्यांची आतिषबाजी पाहावयास मिळते. आतिषबाजी पाहण्यासाठी येथील परिसरातील हजारो भाविक आतिषबाजीचा आनंद घेतात. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा हंगामा तसेच बैलगाड्यांच्या शर्यती येथे साजरी करण्यात येतात. कुस्त्यांच्या हंगामात जिल्ह्यातील व राज्यातून नामवंत मल्ल येथे येत असतात. तसेच बैलगाड्यांच्या शर्यती राज्यातील टांगेवाले सहभागी होतात. तिसऱ्या दिवशी म्हणजे यात्रेच्या शेवटच्या दिवशी महिला आणि यांची खरेदीसाठी गर्दी उसळलेली असते. पोलीस तसेच दक्ष पोलीस मित्र व गावातील यात्रा कमिटीकडून खरेदीसाठी आलेल्या महिला वर्गाला टवाळखोरांपासून त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. मांजरी व पानेगाव या दोन्ही गावांमध्ये कुठल्याही प्रकारे छत्री तसेच दुमजली इमारत तसेच पलंग गादीचा वापर केला जात नाही. या गोष्टींचा चंद्रगिरी महाराजांना वर्ज्य असल्यानं गावामध्ये या गोष्टींचा वापर केला जात नाही. SRB न्यूजसाठी किशोर बाचकर, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.